फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहे आता MG रोडला आणि MG रोडला एक खूप आजीचं फेमस वडापाव आहे. सो आपण खाणार आहे आणि टेस्ट करणार, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा पण करणार आहे. सो बघत राहा, खूप मजा आहे काही.
तुम्हाला काय देऊ? खायचे का?
5 मिनिटांपूर्वी पाव दिले आणि अजूनही पावची लादी येते, म्हणजे खूप खतरनाक दुकान चालतं आहे यांचं. आपला दुकानाचा कसा रिस्पॉन्स, किती ते किती गर्दी असते?
संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत.
ओके, क्या बात. डाळ वडे मित्रांनो. वाव, तर काही तुम्ही बघू शकता इथं गरमागरम मिरच्या तळायचं काम चालू आहे. प्रॉपरली मिरच्या चालू आहे तळायचं काम. आणि सानिका म्हणून ज्या आहेत त्या खूप छान पद्धतीने <laughs> वडापाव, त्याच्यानंतर मिरच्या अशा तळताय. खूप भारी वाटतंय मला आणि खूप कौतुक करावंसं वाटतं त्यांचं. <laughs> आणि आपण आजीशी डिस्कशन करणार आहोत. तर फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहे आता MG रोडला आणि इथे MG रोडला आल्यानंतर एक आकर्षित मला एक गोष्ट करते म्हणजे आजींचा वडापाव. आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे 1982मध्ये स्थापना केलेली आहे त्यांनी साळुंके वडापाव म्हणून. तर आपण आजीशी चर्चा करूया की काय आपलं हेतू काय होता आणि आज लोकांचा एवढं तुम्हाला प्रेम भेटतं, त्या प्रेमच्या पाठीमागे रिझन काय, तर काय सांगाल आजी?
मी सुरुवातीला दुकान टाकलं त्याला लोकांना वाटत होतं का काही चालणार नाही बा, पण मग मी स्वतःहून हिंमत धरली की लोकांचे कामं करण्यापेक्षा आपण दुकान चालू करू.
बरोबर बरोबर.
मग डायरेक्ट चालू केलं. सुरुवातीला नव्हता धंदा होत, पण मग हळूहळू व्हायला लागला.
आणि खरंच लोकांचं एवढं प्रेम भेटायला लागलं म्हणजे आणि सगळ्यात क्या बात आहे, क्या.
खूप खूप यायला भयंकर लांब लांबचे लोक येतात बाहेर येतात.
आणि आपला हेतू काय होता नेमकं एवढं जे आपण स्टार्टिंग केली, म्हणजे एवढं लोकांनी तुम्हाला नावं ठेवलं तरी पण तुम्ही खचल्याने आणि पुढे चालू ठेवलं.
मग काय, हो एकदम व्यवस्थित करत राहिले आणि खरंच चांगलं.
हो,
आणि लोकांचे कष्ट करण्यापेक्षा आपण स्वतःचं केलेलं केव्हाही चांगलं ना. आणि आता झालं वय माझं 65, आता 65 वयात मला कोण पगार देणार आहे?
बरोबर, एक्झॅक्टली, बरोबर बरोबर.
आता मी स्वतः करून मी 4 पोरं सांभाळू शकते.
क्या बात आहे, म्हणजे
आणि 6 माणसांचं कुटुंब आहे, म्हणजे घरामध्ये सगळेजण, सगळ्यांनी सवय लावून दिली कामाची, प्रत्येकाने, आजीला, नातूला, पोरांना सगळे करतात आम्ही घरातले
क्या बात आहे खरंच. आणि मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगू शकतो की मगाशी कारागीर नव्हता यांचा, तर त्यांच्या नातूने वडापाव चालू केले.
नातीने,
मग त्यांनी असे ट्रेन केलेले आहे इथले जेवढे पण काही जे लोक आहेत त्यांच्याकडे ते सर्व खूप हो आणि खूप म्हणजे खूप खतरनाक यांची कन्सेप्ट आहे.
म्हणजे कारागीरच पाहिलं असं काही नाही.
आजी खूप ग्राहकांशी पण आणि त्यांच्या घरच्यांशी पण खूप प्रेमाने बोलतात. मी बघितलं सगळं, खूप छान वाटलं. आणि आजी अजून पण म्हणजे तरी पण मी सगळ्यात बघितलं आपल्याकडे फेमस काय म्हणजे सगळ्यात गोष्टी आपल्याकडे समोसा आहे, वडापाव आहे, भजे, डाळवडा जास्त फेमस.
जास्त करून dalvada, dalvada जास्त आहे, dalvada आणि मुगाची भजी,
क्या बात आहे. तर मित्रांनो, dalvada आणि मुंगाची भजी जास्त फेमस आहे, तर तुम्ही 101% या. आणि आजी आपली एक्झॅक्ट इथे यायचं असेल तर काय दुकानाचं कुठे यायचं?
इटुऱ्या पुलाचा कोपरा आणि आरके कॉर्नर सांगितलं का साळुंके वडापाव विचारायचं.
बरं आणि बरं साळुंके वडापाव. तर मित्रांनो 101% या साळुंके वडापावला MG रोडला आहे मित्रांनो, तुम्हाला आल्यावर लगेच कळेल.
हां,
सो बघत राहा, खूप लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या साळुंके वडापाव 1982 यांची स्थापना झालेली आहे आणि खूप पारंपरिक पद्धतीने वडापाव दिला, खूप भारी.
सुरुवात आणि त्यावेळेस 1.5 रुपयापासून चालू आहे, 1.5 रुपयापासून पावडा, 1.5 रुपये वडापाव.
क्या बात आहे मित्रांनो, ऐका ऐका काय म्हणता आजी, 1.5 रुपये वडापावपासून चालू केलं आहे मित्रांनो. क्या बात आहे, क्या बात आहे मित्रांनो. 101% तुम्ही या आणि मला वाटतं तुम्ही इथे nashikमध्ये असाल तर 101% यांचा वडापाव खाल्लाच असेल.
एकदम एकदम.
आणि आपण यांच्याशी पण बोलू, सानिक यांना बोलू की आपण काय बोलणार. मी तुम्हाला बघितलं मगाशी की तुम्ही पण खूप जोशाने वडापाव काढत होता ॲक्च्युली.
ही माझी आजी आहे, तिनेच शिकवलंय मला पूर्ण.
क्या बात आहे, क्या बात आहे. बघा मित्रांनो आजी,
कारागीर नसले तरी आम्ही सांभाळतो दुकान आणि माझं सुद्धा ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
क्या बात आहे. अरे बाप, म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता इन्स्पायर स्टोरी आहे. त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तरी पण ते वडापावचं हे करतात.
CA कडे जॉबला आहे मी.
क्या बात आहे, CA कडे जॉबला आहे.
CA कडे जॉबला आहे आणि तरी दुकानावर सुद्धा मदत असते.
क्या बात आहे मित्रांनो. त्यांना बघितलेलं आहे जेव्हा ते वडापाव काढत होते खूप आनंदित होते मित्रांनो, खूप मजा आलेली. 101% या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you so much आजी, आणि आशीर्वाद द्या मला तुमचा.
बाबा नाश्ता करा,
तर मी काय खायला पाहिजे तुमच्या हिशोबाने?
dalvada खायचा, dalvada नंबर आहे dalvada
dalvada, क्या बात आहे. तर मित्रांनो आपण dalvada खाऊन बघूया, चला. तर मित्रांनो क्या
आहे, सर्व चांगलं आहे पण dalvada खूपच छान आहे. चटणी घ्या, त्याच्यावर कढी घ्या, कढी पण द्या
ओके, तर मित्रांनो आपण नॉर्मली फक्त आपण ट्राय करून बघूया
एक छोटीशी.
कडी.
कढी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा आहे डाळ वडा, कढी, त्याच्यानंतर मिरची आणि हा डाळ वडा.
कढी आणि dalvada
आणि आता मी टेस्ट करणार आहे मित्रांनो. वा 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 वा, क्या बात आहे आजी, घरगुती पद्धतीचं एकदम, क्या बात आहे.
घर एकदम घरगुती
एक मिनिट. आणि म्हणजे काय बोलू मला आता बोलता नाही, असं खसखसीत आणि त्याच्यानंतर खूप खुसखुशीत आहे, चविष्ट.
आणि खुसखुशीत चविष्ट, काहीतरी खाल्ल्यासारखं वाटतं असं.
क्या बात आहे,
आणि घरीच करतो ना आम्ही हे सगळं.
क्या बात आहे. कढी खूप भारी मित्रांनो, वा वा, हा हा हा, खूप भारी आजी, खूप आजी, क्या बात आहे. तर मित्रांनो 101% आहे आजीकडे वडापाव खाण्यासाठी, त्यांच्या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या खाण्यासाठी खूप टेस्टी आणि खूप भारी. Bye bye. तर मित्रांनो बाय बाय.